सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ. सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ. ज्ञानाचा विशाल नव्हे उंच गगन भरारी घेऊ, उंच गगन भरारी घेऊ. सर्वप्रथम मी सादर आमंत्रित करते ईश्वरी राठोड हिला.
बघा, ही सावित्री आहे दुसरी एक.
ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? नमस्कार, ओळखलत का? आज मी आज सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवाशे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो कोणी साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्यच आहे. त्या काळी स्त्रियांना उंबरठा ओलांडण्याची परवानगी नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि आपल्या घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता आणि या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूप ज्योतिरावांच्या मनात असायचा. आणि असंच एक दिवशी शिक्षणाचा प्रसार करीत असताना खरात नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because if a woman educated, the all house will be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule. झालं, ते आले ते माझ्याकडे पाटी आणि पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झालं, सुरू झालं माझं शिक्षण. काना मात्रा विलांटी आकार उकार बेक बे बे दुनी चार बेत्रिक सहा हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काही काळानं काव्य सुद्धा रचू लागले. अहो, पुस्तकातली अक्षरं मला फुलावानी वाटायला लागली. अहो, पुस्तकातली अक्षरं मला मोत्यावानी वाटायला लागली. अहो, पुस्तकातली अक्षरं चक्क माझ्याशी बोलू लागली. मला लई आनंद झाला. आणि अशातच 1 जानेवारी, होय शनिवारी दिनांक 1 जानेवारी 1848 रोजी आम्ही पुण्यातील बेरेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू होते. अहो, एखाद्या सर्वसाधारण माणसाने शिक्षण घेतलं म्हणून कोणता धर्म बुडतो हो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? धर्मासाठी माणूस जगतो का माणसासाठी धर्म? मी शाळेत जात असताना मला दगड मारले, मी सहन केलं. शेण टाकलं तरीही मी सहन केलं, थुंकलं तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचं अंतर खराब होत आहे. एक धटिंगण माझ्या समोर येऊन मला म्हणतो, एक टवके, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाळींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानाच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सणकण कानाखाली दिली आणि सुनावलं, आज आलायस तर थोबाड फुटलाय, परत जर आलास तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल.
स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमी आज बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिनं सती जायचं? अहो, आपला नवरा वारला या तिचा काय दोष हो? आणि यासाठीच आम्ही काम केलं. त्यानंतर इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशन सुरू केलं, सतीबंदी सुद्धा सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा स्त्री काशीबाई ह्याच्या मुलाला दत्तक घेतलं, म्हणजेच यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरतुर धावण्यानं आमचं अंगण कसं भरून जायचं. आम्ही त्याला वाढवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती. टाकेत गाठ होऊन माणसं धडाधड मरत होते. तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही रुग्णांचा उपचार करीत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य रोग, कधी ना कधी तो मलाही होणार होता. पण आम्ही जगलो मुळी समाजासाठीच ना. मग त्यासाठी जर मरण पत्करावं लागत असेल तर मरणा तुझे स्वागत आहे, तर मरणा तुझे स्वागत आहे. अहो, मी सावित्रीची सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईची म्या सावित्री माई झाले. बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. सतीप्रथा, केशवपण या सर्वांवर आम्ही मात केलं. कारण आनंद होता तो फक्त आयाबायांनी शिकण्याचा. कारण आनंद होता तो फक्त आयाबायांनी शिकण्याचा, आयाबायांनी शिकण्याचा. म्हणूनच म्हणे, म्हणूनच म्हणे, विद्येविना मती गेली, मती विना नती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ते विना शूद्र खचले. इतके अनर्थ फक्त एका अविद्येने केले. म्हणूनच म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा जर शिकला ना तर तो स्वतः शहाणा होतो. कारण एक मुलगा जर शिकला ना तर तो स्वतः शहाणा होतो. पण जर एक स्त्री शिकली ना, एक मुलगी शिकली ना, तर ती पूर्ण घराला, पूर्ण कुटुंबाला शहाणं करते. म्हणूनच मुलींना शिकवा, म्हणूनच मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा, या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.